संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग तीन. हे दोन अभंगही भक्तिरसाने ओतप्रोत असे असलेले अभंग आहेत. अतिशय सुंदर अभंग आहेत. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही, कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घन नीळ सावळा बाई यांनो, सकळही तुम्ही वागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. अत्यंत शोभून दिसणारा आणि अत्यंत नाजूक असा दिसणारा तो विठ्ठल आहे. जणू काही मदनाचाच पुतळा आहे. त्याच्या सौंदर्यामध्ये आणि तेजामध्ये सूर्य आणि चंद्र या दोघांच्याही तेजाचा आणि सौंदर्य कळेचा लोप झालेला आहे. सूर्याचं तेज, चंद्राचं सौंदर्य सगळं या रूपामध्ये लोपून गेलेलं आहे. एवढा तेजस्वी, एवढा सुंदर असा तो माझा विठ्ठल आहे. आणि त्याच वेळेस तो मदनासारखा दिसतोय, त्याच वेळेस तो अत्यंत नाजूकही आहे, तेजस्वी पण आहे, नाजूक पण आहे. त्याच्या कपाळावर कस्तुरीची उटी लावलेली आहे आणि सर्वांगाला चंदनाची उटी लावलेली आहे. त्याच्या गळ्यामध्ये वैजयंती फुलांची माळ झळकत आहे, मस्तकावर मुकुट आहे आणि कानामध्ये कुंडल आहेत. असं हे सगळं श्रीमुख आहे, ते शोभत आहे या सगळ्या अलंकारांनी. या जगातील सर्व सुखांचा रस केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे श्रीमुख ओतलेलं आहे. त्याच्या कमरेला जरी काठी पितांबर आहे, अंगावर भरजरी शेला आहे. अहो बायांनो, मंदिरात तुकाराम महाराजांच्या मार्गात आलेल्या बायकांना ते सांगताय, अहो बाई यांनो, तुम्ही जरा लवकर बाजूला व्हा आणि मला दर्शन घेऊ द्यात, मला माझ्या विठ्ठलाचं दर्शन लवकर घेऊ द्यात, माझ्या जीवाला आता अजिबात धीर धरवत नाहीये. यात एक अतिशय सुंदर संकल्पना तुकाराम महाराजांनी मांडलेली आहे की हे जे श्रीमुख आहे, श्री विठ्ठलाचं जे श्रीमुख आहे ते सुखाच्या रसामध्ये ओतलेलं आहे. आता कसं असतं की आपण लोखंडाच्या किंवा तांब्याचा रस करतो आणि त्याच्यामध्ये एखादी मूर्ती ओततो, तसं हे श्रीमुख जे आहे श्री विठ्ठलाचं ते सुखाच्या रसामध्ये ओतलेलं आहे.
याच्यातून आपल्या लक्षात येते की केवढी मोठी काव्य प्रतिभा श्री तुकोबारायांच्या जवळ होती. केवढ्या सुंदर प्रतिमा तयार करतायत, केवढ्या सुंदर कल्पना सुंदर ते तयार करतायत. इतक्या उत्कट भावना त्यांच्या मनात श्री विठ्ठलाबद्दल होत्या, त्यामुळेच हे असं अतीव सुंदर काव्य आपोआप त्यांच्या मनामधून तयार होऊन येत होतं. आणि हे सगळं सौंदर्य पाहून आणि ही सगळी उत्कटता पाहून ते म्हणतात की अहो मी आलोय देहूवरनं पंढरपूरला, अहो बाईयांनो बाजूला व्हा, मला त्याच्यापर्यंत जाऊ द्यात, मला धीर धरवत नाहीये, मध्ये मध्ये येऊ नका. आता पुढचा अभंग आपण बघूयात. गरुडाचे वारिके कासे पितांबर, सावळे मनोहर कै देखेना. बरविया बरवंटा घन मेघ सावळा. बरविया म्हणजे बरवा, सुंदर. बरवंटा याचा अर्थ अतिशय सुंदर, शालीन. तुकोबारायांची शब्दकळा एवढी मोठी होती की पन्नास पन्नास साठ साठ वर्ष मराठी बोलणाऱ्या माणसालाही दहा वेळा शब्दकोशाकडे जायला लागतं. बरविया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे कंठी. मुकुट माथा कोटी सूर्याचा झल्लाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमाई. उद्धव अक्रूर उभे दोन्हीकडे, वर्णिती पवाडे सनकादिक. तुका म्हणे नवा आणिका सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग. कमरेला पितांबर नेसलेलं आहे, गरुडावर आरूढ झालेलं आणि मनाला हरण करणारा असा हा श्याम सुंदर रूप, असं हे श्याम सुंदर रूप मला केव्हा दिसेल असं मला झालेलं आहे. सुंदरातल्या सुंदर अशा मेघासारखा सुंदर रंग श्री विठ्ठलाने धारण केलेला आहे. श्रीरामांचा, श्री विठ्ठलाचा, श्री विष्णूंचा रंग निळा आहे, सावळा आहे. तर हा रंग, या रंगाचं वर्णन करताना तुकोबाराय म्हणतायत की सुंदरातल्या सुंदर अशा घना घन मेघासारखा सुंदर रंग या रूपाने धारण केलेला आहे. अतिशय सुंदर अशा श्री विठ्ठलाच्या गळ्यात वैजयंती फुलांची माळ शोभते आहे. या श्री विठ्ठलाच्या मस्तकावर कोटी सूर्यांची झळाळी असलेला मुकुट विलसत आहे. आधीच्या अभंगात ते म्हणतायत की सूर्याचं तेज लोपून जाईल असं याचं सौंदर्य आहे. आता याच्यात म्हणतात की एक कोटी सूर्यांचा झल्लाळ ज्या मुकुटामध्ये आहे असा मुकुट श्री विठ्ठलाने लेवलेला आहे. गळ्यामध्ये निर्मळ कौस्तुभमणी शोभतो आहे. सौंदर्य आहे, निर्मळता आहे, विलक्षण तेज आहे. श्री विठ्ठलाचे श्रीमुख साक्षात सुखाच्या रसांनी ओतलं गेलेलं आहे. श्री विठ्ठलाच्या डाव्या बाजूला अतिशय सुंदर अशा श्री रखुमाई आहेत. ही सगळं हा सगळा गोतावळा आहे भक्तीचा. मुख्य देव आहेत, त्यांच्याबरोबर श्री रखुमाई आहेत. श्री विठ्ठलांच्या दोन्ही बाजूला उद्धव आणि अक्रूर हे असे मोठे भक्त आहेत. सनक आणि इतर ऋषी पण आहेत. ते हे ऋषी श्री देवांची कीर्ती गात आहेत. यानंतर श्री तुकोबाराय सांगतात की हा तुका म्हणतोय की या जगात याची तुलना करावी असं काहीही नाहीये. असा हा एकमेवा द्वितीय, ज्याच्यासारखं या जगात कोणीही नाही, असा माझा प्रिय पांडुरंग हा माझा सखा आहे. इथं आपल्या लक्षात यायला लागतं की श्री विठ्ठलाचं हे रूप जे आहे ते अतिशय मनोरम आहे, मानवी आहे, श्यामल आहे, सुंदर आहे आणि देवाने मानवासारखीच आभूषणं लेवलेली आहेत. आणि हे सगळं असताना हे हे जे रूप आहे ते एकाच वेळी दैवी सुद्धा आहे. सावळ्या मेघ घनमेघासारखा श्री देवांचा रंग आहे. कोटी सूर्यांचा झल्लाळ मुकुटावर विलास विलसत आहे. सूर्याच्या आणि चंद्राच्या सौंदर्यकळा श्री विठ्ठलांच्या सौंदर्यात लोपून गेलेल्या आहेत. हे सगळं सौंदर्य बघितलं काव्यामधलं, एका भक्ताच्या, तुकोबारायांच्या एका भक्ताच्या डोळ्यातून, डोळ्यामधून, दृष्टीमधून, तर आपल्याला असं जाणवतं की आपण कुठल्या तरी दैवी काव्य प्रतिभेच्या जवळ उभे आहोत. एवढी निर्मळ आणि सुंदर भक्ती, एवढं निर्मळ आणि सुंदर काव्य, मनात विचार येत राहतो. आणि हा चिंतनाचा भाग आहे की आपल्याला जेव्हा एखाद्या संताच्या, फार मोठ्या संताच्या काव्याजवळ उभं राहायला लागतं किंवा जेव्हा आपण त्या काव्याच्या जवळ उभं राहतो तेव्हा आपल्याला त्याच्या भक्तीची शुद्धता, त्याच्या भक्तीतलं सौंदर्य हे सगळं जाणवायला लागतं. हे सगळे संस्कार आपल्या मनावर होत राहतात. तुकोबा रायांकडनं जर काही वर मागायचा असेल तर आज आपल्याला हाच वर मागायला लागतो की हे प्रभू, तुमच्या अभंगातलं सौंदर्य एक क्षण तरी आमच्या हृदयामध्ये राहायला येऊ द्या. नमस्कार.